मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग शहात्तर. एक दिन आप यूं हमको मिल जाएंगे. खंबीर त्याची साथ घेऊन कॅमेराला आत्मविश्वासाने सामोरी जाणारी ती. फ्लॅशचे चमकलेले लाईट्स डोळ्यांसमोर एक आठवणही तरळवून गेले. राजीव, तुमच्या लक्षात असेल ना ती संध्याकाळ? नक्कीच, अवॉर्ड सेरेमनीची. भर समारंभात मी अपमान केला का हो तुमचा, अवॉर्ड नाकारून? पण खरंच तुम्ही मनात काहीच धरून ठेवलं नाहीत. सहज सोडून दिलं, विसरून गेलात. आणि त्यानंतरही आपल्या टेक्नोसिस प्रोजेक्टमध्ये आणि सुप्रीमच्या अतिमहत्त्वाच्या कामात मला सहभागी करून फक्त आणि फक्त माझ्या प्रगतीचा, माझ्या करिअरचा विचार करत राहिलात. सर्वोत्कृष्ट कामाचा अनुभव मला मिळावा यासाठी झटत होतात. आणि आजचा दिवस तर माझ्या करिअरच्या नव्हे तर आयुष्याच्या पुस्तकात सुवर्णाक्षरांनी नोंद करावा असा आहे. तुमच्यासोबत सुप्रीम फॅमिलीचा भाग झाले आहे. याच जागी उभं राहून त्या संध्याकाळी मनात चडफड केलेली की मिस्टर मेहरा ही व्यक्ती पुन्हा कधीच समोर येऊ नये. आणि आज याच जागी देवाकडे एकच मागणं आहे, राजीव, तुमची साथ आयुष्यभरासाठी लाभू दे. नकळतच डोळे मिटले गेलेले. विचारांच्या तंद्रीत तशीच बसलेली. मम्मीजींनी हाताला हलवूनच जागे केले. फोटो काढून कधीच झालेले. स्टेज हळूहळू रिकामे होऊ लागलेले. वळून मागे पाहिले तर तोही नव्हताच. फोनवर बोलत स्टेजच्या पायऱ्या उतरताना दिसला. चेहऱ्यावरचे गंभीर भाव आणि बोलताना मान खाली घालत बारीक डोळ्यांनी विचारात मग्न त्याची मूर्ती. राजीव, नक्कीच ऑफिस कामासंदर्भात फोन. श्वेता अभिने रिंग्स घातल्या, तुमच्यासाठी सेरेमनी ओव्हर, सुप्रीम काम सुरू. कामाशिवाय चैन पडावेच कसे आमचे विलक्षण सी एफ ओजी. असू दे, आम्हाला असेच आवडतात, जसे आहेत तसेच. आमच्या सुप्रीमचे योद्धा. ती स्टेजवरून खाली उतरली आणि साधारण पस्तीशीच्या आसपासची अति गोरीपान, उंचपुरी पण मध्यम बांध्याची व्यक्ती, पांढरा झब्बा, सलवार, वरून नेहरू जॅकेट, अचानक सामोरी आली. How do I look? See my Indian getup. गोल फिरत तिला ड्रेस दाखवणारा तो. ती मात्र कपाळावर आठ्या आणत उभी. कोण आहे हा माणूस? सुप्रीममधले तर कोणी नाही. चेहऱ्यावरून तरी युरोपियन किंवा अमेरिकन. अभिचा मित्र आहे का? पण मला कसा काय ओळखतो?
Hello Megha, right? You are so beautiful. साडीतल्या तिला वरपासून खालपर्यंत न्याहाळताना त्याची ओळख पटवून देण्याची गडबड अन ही पूर्ण गडबडलेली. Sorry, but have we met before? डोळ्यातील त्रासिकपणा जाणवू दिला त्याला. कोण आहे हे भारतीय पोशाखात पांढरं भूत? ओळख ना पाळख, मला ब्युटिफुल म्हणतो. Peter, Peter from Singapore office, remember? How can you forget me, darling? तिच्या भुवया उंचावल्याच आणि डोक्यात लख्ख प्रकाश पडला. पीटर ब्राऊन, जनरल मॅनेजर, श्वेताचा कलीग. शांघाय डीलच्या कामासंदर्भात दोन तीनदा फोनवर बोललेलो. श्वेता बिझी होती म्हणून याचा नंबर दिलेला. येस, थोड्या वेळापूर्वी एअरपोर्टवर फोन केला तेव्हा याच्याशीच बोललो आपण. आता चेहऱ्यावर ओढून ताणून ओळखीचे हसू आणण्याचा तिचा प्रयत्न. त्याचे डार्लिंग म्हणणे डोक्यात गेलेलेच. Hello Mister Brown, how are you? किंचित हसत, अजूनही गोंधळ कायम. याला आता माझ्याशी काय काम? झालं की ते डील फायनल. उगाच गप्पा मारायला माझ्याकडे वेळ नाही. आणि मला डार्लिंग म्हणतो. आगाऊ, एक कानाखाली ठेवून देईन ना, मग मी डार्लिंग नाही दुर्गा दिसेन. How many times I told you, call me Peter, we are colleagues. त्याचं अति लाडीक बोलणं. तिने उसनं हसतच मान डोलवत पाहिलं त्याच्याकडे, पण नजरेत राग होताच. Megha, you are so charming. अगदी जवळची ओळखीची असावी अशा प्रकारे हॅलो म्हणताना तिला मिठी मारायला सहजच पुढे आला. ती मात्र शेकहँडसाठी हात पुढे करत दोन पावलं मागे. आणि तेवढ्यात हॅलो मिस्टर पीटर असं म्हणत त्याच्या खांद्यावर दणकट हात विसावलाच. पीटरला जागेवरच रोखणारा. पीटर, यापुढे एकही पाऊल टाकू नको हे सांगणारी त्याची धारदार नजर. पीटरचा हात स्वतःहून हातात घेऊन हँडशेक करणारा Rajiv. Hello boss, how are you? Supreme C F ओला साक्षात त्याच्या आणि मेघाच्या मध्ये उभा पाहून पीटर गडबडला. राजीवचे त्याला मुद्दाम कडक आवाजातील प्रश्न. फ्लाईट डिले झाली तेव्हा एअरपोर्टवर मीच फोन करत होतो, उचलला का नाही? हे जरबेनेच विचारणे. अन आता पीटर घाबरलेला. मेघा मनात हुश्श करून समोर घडणारे नाट्य पाहत होती.
राजीव, मी काही त्याला हग करणार नव्हते म्हणून तर हात पुढे केला शेक हँडसाठी. तुम्ही हे काय करत आहात? पीटरची बोबडीच वळली आता तुम्हाला पाहून. पण राजीव, तुम्ही वाचवलत मला. ही पीटर नामक व्यक्ती अघळपघळ गप्पा मारण्यात एक्सपर्ट आहे. दोन तीनदा कामासाठी केलेल्या फोनवरही उगाच इकडच्या तिकडच्या चौकशा होत्या. माझ्या पर्सनल लाईफमध्ये अति इंटरेस्ट दाखवण्याचा प्रयत्न, माझ्या मॅरिटल स्टेटसबद्दल आडून आडून विचारलेले प्रश्न मी टाळले तर स्वतः डिव्होर्सी आहे हे मुद्दाम सांगितलेलं. पीटर, तुमच्यासारख्या लोकांना बी प्रोफेशनल, बिहेव प्रोफेशनली हे सांगून पण समजतच नाही बहुतेक. आता तुला देवच वाचवू शकतो. तू ब्रेनी बीस्टला जागे केले आहेस. And what is this discussion about? We got the Shanghai deal, right? अजूनही नजर पीटरवर रोखलेली. Yes boss, we were discussing general office updates. मेघाकडे पाहत आता त्याचेही ततपप होऊ लागलेले. She works in Supreme head office Mumbai on extremely important investment and takeover projects. For Singapore office updates you can contact Shweta. She is your boss, right? राजीवच्या नजरेतील जरब कणभरही कमी होत नव्हती आणि पीटरने घाबरून मान डोलावलीच. Right now just enjoy the party. We'll discuss business tomorrow. I will set up a meeting. Be ready at six A M tomorrow morning. राजीवने खिशातून फोन बाहेर काढत कॅलेंडर सेट करायला घेतलेच. Boss, it's Sunday tomorrow and we are going back. Early morning flight, five A M. घाबरतच बॉसला दिलेलं स्पष्टीकरण. Okay then, see you on Monday. I will set up conference call. त्याच्या पाठीवर जरा जोरातच थोपटले अन तो तोल जाऊन किंचित कोलमडला. I think Julie is calling me. दूरवर दिसणाऱ्या त्याच्या सिंगापूर कलिगकडे हात करत होता. त्या दोघांना बाय करत तिथून सटकलाच. बॉसचा रोष ओढवून घेणे परवडण्यासारखे नव्हते. ती अजूनही तिथेच उभी, हसू अडवत, अन तो समोर हातात मोबाईल गोल गोल फिरवत. तिच्याकडे एक कडक कटाक्ष टाकून तो पुढे निघून गेला. त्या नजरेत तिच्याबद्दल राग नसला तरी हक्क होता. एक हसरी जरब होती. तिच्या काळजाचा ठोका चुकवायला पुरेशी होती. त्याच्या कटाक्षाला तिच्या लाजऱ्या गालावरच्या खळीचे उत्तर पुरेसे होते. राजीव, त्या दिवशी निनाद देसाईच्या प्रसंगात एक कलीग म्हणून माझे संरक्षण करणे तुम्हाला गरजेचे वाटले ते उत्तमच. पण आजच्या पीटरसोबतच्या तुमच्या वागण्यात रक्षण कमी, अधिकार जास्त जाणवला. ती सूचक नजर नकळतच बोलून जाते. ते डोळे सहजच हक्क दाखवतात. मेघा, तुम्ही माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाच्या आहात हे सांगतात.
तुमची ही हक्क दाखवण्याची स्टाईल युनिक आहे, पण भारी आहे. बाहुबली कुठचे, सगळ्यांना घाबरवत असतात. त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहतच लाडात नाक मुरडत हसून घेतले. ती मिसळली पुन्हा सुप्रीम फॅमिली गोतावळ्यात आणि मित्रमंडळींसोबत चर्चा करतानाही त्याची नजर मात्र तिला न्याहाळण्यात. पण डोक्यातून पीटर काही केल्या जाईना. Peter, what does he think of himself? मेघाला हग करून विश करण्याची हिंमत. हे सिंगापूर नाही हिरो, this is India. मी तिथेच बाजूला उभा होतो, सगळं ऐकलं. And he is telling me की हा बिझनेस अपडेट देत होता. मेघा किती कन्फ्यूज होत्या पाहिलं मी. I know मेघाला या अशा इडिओटिक कमेंट्स पास करणाऱ्यांचा खूप राग येतो. डोळ्यात राग पाहिला मी. निनाद देसाईच्या हातावरचा त्यांच्या नखाचा मार्कही मी पाहिलेला. तो बराच वेळ हात चोळत होता. It was definitely painful. Well done my warrior queen. स्टेजवर फोटोमध्ये मेघा माझ्यासोबत होती हे पीटरने पाहिले नाही का? She is my Megha. How dare he could say you are charming. माझ्या मेघाला डार्लिंग म्हणणारा हा कोण? ही श्वेताची एंगेजमेंट आहे म्हणून मी हसून बोलत होतो. पीटर, आपण लवकरच वन टू वन मीटिंगमध्ये भेटूया. I hope माझा मेसेज समजला असेल. Peter, stay away from my Megha. Ring ceremony संपताच तिने निशा मॅम आणि प्रकाश सरांसोबत आईबाबांची भेट करून दिली. त्यांच्या आपुलकीने आणि प्रेमाने आईबाबा पुन्हा एकदा कृतकृत्य झाले. राजीव आणि मेघामुळे आज या समारंभाचा भाग झालो आहे. कळत नकळत बरीच नवीन माणसं, नवी नाती जोडली गेली आहेत. पण एक समाधान आहे, या श्रीमंतीच्या झगमगाटात आमच्यासारख्या सामान्य कुटुंबाला सहजच सामावून घेणारी ही असामान्य माणसं फक्त पैशांनीच नाही तर मनाने श्रीमंत आहेत. बाबांनी दीर्घ श्वास घेत शेजारी बसलेल्या मेघाच्या डोक्यावर सहजच प्रेमाने हात फिरवला. काय झालं बाबा, तुम्हाला ऑड वाटत नाहीये ना? मला माहिती आहे या सगळ्याची आपल्याला सवय नाही. खास माझ्यासाठी आले आहात हेही जाणवतंय. बाबांचा हात हातात घेऊन घट्ट धरून ठेवलेला. सगळं छान आहे आणि आम्ही राजीवसाठी आलो आहोत. आग्रहाचं निमंत्रण त्याने दिलेलं. दूरवर उभ्या त्याच्याकडे कौतुकाने पाहणारे बाबा. झालं, तुम्ही ही टीम बदला आता. ती आर्या त्यांच्याच पाठीपुढे नाचत असते, आईही आहेच त्यांच्या बाजूने, आणि आता तुम्हीही. लटका राग दाखवत गाल फुगवलेच. पण तू आणि राजीव तर एकाच टीममध्ये आहात ना? तिच्या गोबऱ्या गालावर हळूच चार बोटांनी थोपटत बाबांनी पहिल्यांदाच केलेली थट्टा. डोळे मिचकावत हसत होते.
काय हो बाबा, जा बरं, मी कोणाशीच न बोललेलं चांगलं. उठून चालू लागलीच की तितक्यात अभि अन श्वेताने वाट अडवली. बाजूच्याच सोफ्यावर बसवत, भाभीजी बताइए आपका मनपसंद गीत कौन सा है? तिच्या शेजारी बसत हळूच विचारणारा अभि डीजेला डान्ससाठी आवडीची गाणी सुचवण्यासाठी घाई. आप मुझे क्यों पूछ रहे हो? डान्स तो आप दोनों को करना है ना? श्वेताचे गाल ओढून घेतले. आता मेकअप थोडासा खराब झालाच तरी चिंता नव्हती. नहीं मेघा, मुझे भाई ने ही पूछने के लिए कहा है, तुम्हारा फेवरेट सॉन्ग. श्वेतानेही अभिला साथ दिलीच. कुछ भी, मेघाने हसत उडवून लावले. कुछ भी नहीं, सच में भाई को तो आपके साथ डान्स करना ही है. चेहऱ्यावरच्या मिश्किल रेषा पूर्णपणे पुसत गंभीरपणाचा मुखवटा चढवलेला अभिचा चेहरा. आता तिच्याही मनात शंकेची पाल चुकचुकलीच. राजीव असं कसं म्हणू शकतात? नाही नाही, सगळ्यांसमोर डान्स कसं शक्य आहे? नाही नाही, तुम दोनों मुझे उल्लू बना रहे हो. श्वेता, तुझे भाई असं काहीही म्हणणार नाही, मला माहीत आहे. ती उठून उभी अन सोबत अभिही उठलाच. अरे आपको विश्वास नाही? एक मिनिट. तिला हाताला धरून तिथेच थांबवले. राजबाई! जोरात हाक मारत डीजे आणि इव्हेंट मॅनेजर्सची चर्चा करणाऱ्या राजीवचे लक्ष वेधून घेतले. हवेतच हाताने थम्सअप करत त्याची परवानगी मागितल्यासारखे केले अन तिकडून राजीवनेही हात उंचावत थम्सअप करतच उत्तर दिले अन हिचे धाबे दणाणले. चुप श्वेता, मला काही डान्स येत नाही. अभिचा हात झटकतच डान्स फ्लोअरजवळून दूर निघाली. राजीव, ठीक आहात ना तुम्ही? इथे पूर्ण सुप्रीम फॅमिली आहे. फोटो सोबत झाला ही वेगळी गोष्ट, डान्स काय? हे अभि आणि श्वेता मला गंडवत नाही आहेत ना? मी जेवढे काही राजीवजींना ओळखते ते काही असं सांगणं शक्यच नाही. पण जाऊ दे, आपण आपलं वर रूममध्ये जाऊन बसूया, तेच बरं होईल. राजीव, इथे अजून कधी हातात हातही घेतलेला नाही. डान्स काय? वेड लागलाय का तुम्हाला? ती भरभर लिफ्टकडे निघालेलीच की समोरून मम्मीजी येताना दिसल्या. मेघा, अरे मैं तुम्हें ही ढूंढ रही थी, आओ चलो मेरे साथ ही बैठो, अब तो डान्स करना है ना. तिच्या भेदरलेल्या डोळ्यांना मान हलवतच दिलेल्या नकाराला न जुमानता सोफ्यावर आणून शेजारी बसवलेच. बँक्वेट हॉलमधील दिव्यांचा झगमगाट हळूहळू मंदावू लागला. एक एक दिवा विझत होता. कोपऱ्यातील काही ठराविक दिव्यांचा मंद प्रकाश हॉलला प्रेममयी धुंद वातावरणात परावर्तित करत होता. छतावरून येणारा शुभ्र प्रकाश झोत मात्र हॉलच्या मध्यवर्ती स्थिरावलेला आजच्या प्रेमी युगुलांची वाट पाहत होता.
हम तेरे बिन अब रह नहीं सकते, तेरे बिना क्या वजूद मेरा. गाण्याचे स्वर हॉलमध्ये नाद करू लागले अन श्वेताच्या हाताला धरूनच तिला डान्स फ्लोअरवर मध्यवर्ती घेऊन येणारा अभि. आसपास तरुण मित्रमंडळींचा जल्लोष, हुर्रे करत दिलेलं प्रोत्साहन. अभिच्या हृदयाजवळचे गाणे, जे गाऊनच त्याने श्वेताला त्याच्या मनातील प्रेमभावना सांगितलेल्या अन तिच्यासाठीही त्या दिवसापासून हे गाणे कायमस्वरूपी मनात रुजलेले, अभिच्या प्रेमाप्रमाणेच. सहा महिन्यांची सोबत अन प्रेम त्यांच्या डान्समधील मोकळेपणात झळकत होते. सहज होणाऱ्या हालचाली, एकमेकांवरील गाढ विश्वास अन प्रेमात आकंठ बुडालेले दोघे. आजूबाजूच्या जगाचा विसर पडलेले, तल्लीन होऊन नाचणारे अन आपल्याच विश्वात हरवलेले श्वेता अन अभि. सोफ्यावर बसून मम्मीजींसोबत तीही या दोघांना कौतुकाने न्याहाळत होतीच, पण या धुंद वातावरणात दूरच्या भिंतीला टेकून उभा असलेला तो मात्र तिच्या चेहऱ्यावरील आनंद टिपत होता. त्या हलक्याशा अंधारात तिच्या डोक्यावरचा दिवा मात्र विझवला गेला नव्हता. त्या इवल्याशा दिव्याच्या पिवळसर प्रकाशात उजळलेलं तिचं रूप नजरेत साठवणारा तो. मेघा, डान्स तर तुम्हाला आवडतोच. तुमच्या ऑफिसमधील हालचाली बघून त्या दिवशी बोललो तर रागावलात. But I can see you बैठे बैठे ही संगीत पर डोलना, गाने के बोल होठों से दोहराना, आंखें तो नाचती ही है आपकी. अभी श्वेता को देख हल्के से मुस्कुराते पलकें झुकाना, ये अंधेरे में आपकी मुस्कुराती मूरत और भी प्यारी लग रही है. मॉमचा हात हातात धरून ठेवला आहे. मध्येच खुश होऊन तिच्या खांद्यावर डोकं ठेवणं. It feels like तुम्ही डान्स फ्लोअरवरच आहात. मेघा, माझ्यासोबत डान्स करणार? Not possible, at least not today. Rajiv, control your thoughts. दीर्घ श्वास घेतच तिच्यावरून नजर हटवलीच. अंधारातच त्याला शोधणारी तिची नजर. समोरच्या भिंतीलाच टेकून उभा, पण त्यावेळी त्याचे लक्ष हातातील मोबाईलकडे होते अन मोबाईल स्क्रीनचा शुभ्र प्रकाश त्याच्या धीरगंभीर चेहऱ्यावर. राजीव, असे कसे हो तुम्ही? एवढं रोमॅन्टिक वातावरण आहे, अभि श्वेताचा डान्स आणि यांचे डोके पुन्हा मोबाईलमध्ये. इतके कसे हो अरसिक तुम्ही? मग ते माझ्या आवडीचे गाणे विचारणे ते काय होते? तुम्ही नाही ना मला डान्ससाठी आग्रह करणार? प्लीज नका करू. असंही तुम्हाला डान्स येत असण्याची शक्यता जरा कमीच आहे. असं म्युझिकवर लयबद्ध डोलणे तुम्हाला नाही जमणार. सी एफ ओ साहेबांची बोटेच काय ते नाचतात लॅपटॉपच्या कीबोर्डवर आणि मोबाईलच्या स्क्रीनवर.
टाळ्यांच्या कडकडाटाने अन एकाच वेळी चमकलेल्या दिव्यांच्या झगमगाटाने सर्वच जण मोहमयी स्वप्नवत वातावरणातून सत्यात परतले. Now I request all the couples to join Shweta and Abhimanyu on the dance floor. डीजेने केलेली घोषणा अन आपापल्या अर्धांगिनीसोबत डान्स फ्लोअरवर पोहोचलेले श्वेता अन अभिचे मित्रमंडळी आणि कझिन्स. काही सिनियर मंडळीही उठलीच. त्यांच्या मॉमडॅडना आग्रहाने खेचून आणणारे अभि आणि श्वेता. आई बाबा कोपऱ्यात गप्पा करत बसलेले. तिने दुरूनच त्यांना खुणेने डान्स असे विचारले. दोघांनीही जोरदार हात हलवत नकार दर्शवलाच. बाहेर जात मुलींना आत डान्स बघायला या सांगून पाहिले, पण वीस पंचवीस मित्रमैत्रिणींसोबतच्या मजामस्तीला सोडून निघणे अशक्य. मग आता काय करावे या विचारात ती तशीच आत येत मम्मीजींसोबत बसलीच. सहजच त्याच्याकडे पाहिले अन त्याने तिच्याकडे एकटक पाहत पुढे टाकलेले पाऊल दिसले. तिच्या दिशेने सावकाश चालत येणारा तो. क्षणभर डोळे विस्फारलेच अन मग मान खाली घालत गच्च बंद करून घेतले. राजीव, या बाजूला तुमचे काय काम आहे? तुम्ही तिथेच उभे राहा. हे खरंच डान्सचं आमंत्रण द्यायला येत आहेत का? अहो, डीजेने कपल्सना बोलावलंय. तुम्हाला समजतंय ना, आपण कपल नाही. प्लीज असं सर्वांसमोर विचारू नका. तुम्हाला डान्ससाठी नाही म्हटले तर उगाच अपमान केल्यासारखे होईल आणि हो तर मी म्हणूच शकत नाही. तुमच्यासोबत डान्स? माझं डोकं आत्ताच बधीर झालं आहे. मान खाली घालून मनात देवाचा धावा करत डोळे मिटलेले, तरीही मध्येच किंचित किलकिले करत तो नक्की आपल्याच दिशेने येत आहे का हा अंदाजही घेत होतेच. आणि त्याचे शूज नजरेस पडले. दोन पावलं दूर उभा. Would you like to dance with me? सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.